नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण विविध मतदारसंघामध्ये फिरतोय. अ, प्रचाराने जोर घेतलाय आणि अ, आता सध्या आपण सातारा जिल्ह्यातील कुकुडवाड जिल्हा परिषद गटामध्ये आहे. या गटावरती संपूर्ण सातारा जिल्ह्याचं लक्ष लागलंय. अ, ही निवडणूक अटीतटीची होते असे संकेत आपल्याला अगोदरच मिळतात. आपण कुकुडवाड जिल्हा परिषद गटातील वरकुटे मलवडी या गावात आहे आणि अ, सर्व सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय ते म्हणजे अरुण आबा गोरे हे भाजपचे उमेदवार, त्यांची मुलगी या प्रचारात उतरलेली आहे. ती सर्वांचं लक्ष वेधून घेते, घरोघरी जाऊन प्रचार करते. आपण त्यांच्याशी बोलूया, अ, त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार, तुमची ओळख पहिल्यांदा करून द्या.
नमस्कार, माझं नाव सृष्टी अरुण गोरे. मी सध्या B Tech computer science final year student आहे आणि सध्या अ, जिल्हा परिषदच्या निवडणुकाच्या निमित्ताने मी माझ्या वडिलांचा प्रचार करण्यासाठी गावोगावी वस्त्यांना सगळीकडे भेट दे म्हणजे घरोघरी प्रत्येक गावात घरोघरी भेट देत आहे. त्या भेटीच्या निमित्ताने म्हणजे तेव्हा जेव्हा मी ग्राउंड लेवलला बघितलं तेव्हा मला लोकांचे प्रॉब्लेम्स समजले की का म, आजपर्यंत आपल्याला असं वाटलं नव्हतं की काही भागात लाईट नसेल किंवा काय, पण जेव्हा मी स्वतः ग्राउंड लेवलला आले तेव्हा मला समजलं की काही वाड्या वस्त्यांमध्ये, काही शाळांमध्ये सुद्धा आजपर्यंत अजून लाईट नाही पोहोचलेला, त्यांना डीपीची कमी आहे, पाण्याची कमतरता आहे. काही जणांकडे खूप साऱ्या जमिनी आहेत पण त्यांच्याकडे पाणी नाहीये पिकवण्यासाठी. तर हे सगळे प्रॉब्लेम्स मी स्वतःहून अनुभवले. परत म्हणजे मी त्यांना आश्वासन सुद्धा दिलंय की आपण जर भाजपचे कमळ दाबचं बटन दाबलं दोन वेळा आणि अरुणाबांना भरघोस मतांनी निवडून दिलं तर आपल्या जयाभाऊंच्या माध्यमातून अरुणाबा तुमचे बरेचसे प्रश्न सोडवतील. आणि
काय सांगाल, तरुण मतदार, तरुणी, अ, युवकांना काय संदेश द्याल मतदारांना?
ही लढाई सत्तेसाठी नाहीये तर जनतेच्या हक्कासाठी असेल. हे ही लढाई असेल माणसांच्या हक्कासाठी, लाईक त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतील ते सोडवण्यासाठी असेल किंवा त- त्यांनी त्यांच्या हक्कानं स्वतःचे प्रॉब्लेम्स सांगावे ते सोडवण्यासाठी असेल.
खरं तर हा प्रचार तुमच्यासाठी अ, भविष्यातील शिकवण ठरतोय का किंवा तुमचं स्वप्न काय भविष्यात?
<laughs> नाही, तसं का मा- माझी काही इच्छा नाही आहे राजकारणाच्या ह्या साईडला जायची, पण मी सध्याही माझ्या वडिलांसाठी करत आहे. माझं शिक्षण चालू आहे बीटेक कम्प्युटर सायन्स. मी त्याच्यानंतर माझे मास्टर्स वगैरे मी करणार आहे.
अ, आवर्जून एक प्रश्न विचारायचा, तुम्ही वडिलांचा प्रचार करताय, त्यांच्याबद्दल काय सांगाल? ते अ, पूर्ण वेळ घराकडे वेळ देतात का पूर्ण वेळ बाहेर असतात?
अ, माझे वडील दोन हजार तीन पासून बऱ्यापैकी राजकारणात त्यांचा हे आहे, तसं म्हणायला गेलं तर त्यांनी घराकडे कधी जास्त एवढं लक्ष नाही दिलं, कारण की माझ्या आईनं सगळं सांभाळून घेतलं. घरातील काही असो, म्हणजे आम्ही मुलांचं असो, आमच्या शाळांचं असो, शिक्षण, आम्ही आजारी पडो, काही घरातले जे काही प्रॉब्लेम्स असतील त्याच्याकडे त्यांना एवढं लक्ष नाही द्यावं लागलं. त्यामुळे ते माणसांच्यात त्यांना जास्त वेळ देता आला, माणसांशी संवाद साधता आले, माणसांना ते जवळून ओळखतात. त्यांचं आता राजकारणात जवळपास एक वीस वर्ष झाले असतील, तर त्यांचा एक अ, हे आहे की त्यांना बिना कशाचं समजतं की काय होईल, कसं होईल. तर त्यांनी आम- तसं फॅमिलीला त्यांनी टाइम खूप कमी दिलाय, पण त्यांनी जे आजपर्यंत जनतेसाठी केलंय ते खूप काही केलंय.
आता तुम्ही फिरताय घरोघरी, ह्या माळरानावरती, वाड्या वस्त्यावरती फिरताय. अ, निवडून आल्यानंतर तुम्ही वडिलांना काय सल्ला द्याल, काय केलं पाहिजे या भागात, पहिल्यांदा काय केलं पाहिजे?
सगळ्यात पहिल्यांदा पाण्याचा प्रॉब्लेम आहे इथं. काही लोकांना प्यायला पाणी नाही. म्हणजे मी मागच्या आठवड्यात रामोशी वस्तीला गेले, तिथं काही लोकांनी अशी समस्या वाढ- मांडली की आम्हाला पिण्याचं पाणी नाही आहे. काही जण तिथं अपंग वगैरे पण आहेत, तर त्यांना खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत पा पिण्याच्या पाण्याचे. बाकी शेतीचं पाणी जाऊ द्या, पण पिण्याचं पाणी आपल्याला खूप महत्वाचं असतं. सगळ्यात पहिल्यांदा पिण्याच्या पाण्याची सोय सगळीकडे झाली पाहिजे. शाळेत मुलांच्या लाईट ही खूप गरजेची असते. म्हणजे आजकालची नवीन पिढी, म्हणजे नवीन जनरेशन्स आहेत ते, त्यांना प्रत्येक गोष्ट समजली पाहिजे. त्यांच्यासाठी एल सी डीज वगैरे शाळेत उपलब्ध करून देणं पण खूप महत्वाचं आहे. परत मग वाड्या वस्त्यांना डीपीची सोय आणि बाकी आपल्या अ, अ, जयकुमार गोरे भाऊंच्या थ्रू ही सडक योजना आहे, त्यामुळे वाड्या वस्त्यांचे रस्ते. आता मी स्वतःहून फिरते तर खूप साऱ्या वाड्या वस्त्यांना रस्ते नाही आहेत, पण आता आपली आचारसंहिता चालू व्हायच्या आधी भरपूर रस्ते मंजुरी झालेत आणि तशाच प्रकारे पुढच्या पाच वर्षात आबा भरपूर विकास करतील ह्या गटात.
आता तुम्ही सर्वजण फिरताय हे टीम घेऊन, अ, प्रचार करता, तुमच्या हातात पॉम्पलेट आहे, काय मतदारांना काय आवाहन करताय?
मी मतदारांना एवढंच सांगू इच्छिते की दोन अ, येत्या सात तारखेला जे इलेक्शन आहे त्याच्यात चार नंबरचं बटन अरुण गोरे आबा यांचं आहे, त्यांचं चिन्ह कमळ आहे. आणि मी आता सध्या वरकुटे गणात आहे, त्यामुळे तिथले उमेदवार आनंदराव खरात आहेत, त्यांचंही चिन्ह कमळ आहे आणि त्यांचं बटन दोन नंबरला आहे. तरी सर्व जनतेने ते कमळाचे बटन दाबून त्या दोघांनाही खूप भरघोस मतांनी विजयी करा. तो विजय विकासासाठी असेल, तो विजय सगळ्यांच्या कामासाठी असेल.
मी सुरेश दिनकर जाधव, अ, सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून सेवानिवृत्त झालेलो आहे आणि या भागातला ज्यांनी विकास केला, खरं तर ह्या भागातला हिराच आहे जयकुमार गोरे भाऊ, हे ह्या भागातला हिराच आहे की यापूर्वी या भागामध्ये ज्यांनी ज्यांनी सत्ता केली, सत्तेमध्ये राहिले, परंतु या भागाचा विकास कधी होऊच दिला नाही.
परंतु जयाभाऊच्या नि- अ, निमित्ताने या भागाला एक कोहिनूर मिळाला आणि त्याच्यातून या भागाचा विशेष करून माण खटाव तालुक्याचा विकास जो होत आहे ही केवळ जयाभाऊंच्याच माध्यमातून होणार आणि होत आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.